नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी काल केली होती स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम. आता सध्या स्ट्रॉबेरीचा सीझन चालू आहे, पण घरातल्यांना स्ट्रॉबेरी आवडत नाही, तर मग अशा वेळी त्यांना स्ट्रॉबेरी कशी खाऊ घालायची, तर ह्या सोप्या पद्धतीने मग मी आईस्क्रीम केली. घरातल्या सगळ्यांना आवडली, लहान मुलं पण मग आवडीने खातात. चला तर बघूया याची रेसिपी. इथे मी इथे मी पाच ते सहा स्ट्रॉबेरी घेतल्यात, काही मिळ छोट्या आहेत, काही मोठ्या आहेत. तर सहा स्ट्रॉबेरी मी घेतलेल्या आहेत. तर स्वच्छ धुवून घ्यायच्या. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, दूध तापत ठेवायचं. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आणि इथे माझ्याकडे कस्टर्ड पावडर आहे. ही माझ्याकडे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवरची पण मिळते, ती पण तुम्ही यूज करू शकता. हे डीमार्टमध्ये इझिली अवेलेबल भेटते. आता मी ते दूध तापायला ठेवलेलं आहे. दूध चांगलं उकळी काढून घ्यायचं. एक दहा ते पंधरा मिनटं दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आणि एक दोन मिनटं परत ते दूध आटू द्यायचं. नंतर त्याच्यामध्ये साखर घालायची. च साखर तुम्ही चवीनुसार घालू शकता. साखर घातल्यानंतर मस्त असं ढवळून घ्यायचं, म्हणजे साखर लवकर मिक्स होईल. इकडे साखर मिक्स होते तोपर्यंत एका वाटीमध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेते. त्याच्यामध्ये थोडंसं गरम दूध घालायचं. गरम दूध घालून चांगलं मस्त असं मिक्स करायचं. जर दूध कमी वाटलं, खूप घट्ट होतं वाटलं तर परत थोडंसं दूध घालून घ्यायचं. ह्या पद्धतीने मला थोडंसं दूध कमी पडलं म्हणून मी परत घालून घेते. मस्त असं एक एकजीव करून घ्यायचं. आता इथे आपलं दूध साखर पण आटत आलेली आहे. ह्या पद्धतीने मी बॅटर बनवलेलं होतं त्याचं. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं घालून. आधी एक चमचाभर घालायचं, मस्त ढवळून घ्यायचं. बघा कलर पण चेंज झालेला आहे. तर राहिलेलं सगळं कॉर्नफ्लॉवर घालून घेते मी. मस्त अशी कस्टर्ड पावडर घातल्यानंतर दूध घट्ट व्हायला लागलेलं आहे. बघा ह्या पद्धतीने त्याला घट्ट होते. तुम्ही जर kanchan chavan vlogs चॅनलला नवीन असाल, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. थोडीशी वेलची पावडर, वेलची पावडर घालून परत एक मस्त असं ढवळून घ्यायचं.
बाय ह्या पद्धतीने. आता एका मिक्सरच्या ते थंड व्हायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या आपल्या स्ट्रॉबेरी होत्या त्या घालून त्याची फाईन अशी पेस्ट किंवा प्युरी करून घ्यायची. ह्या पद्धतीने मी प्युरी करून घेतलेली आहे. इथं आपलं दूध थंड झालं आहे, बघा ते किती दाटसर झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये जे आपण स्ट्रॉबेरी मिक्सरला फिरवून घेतली होती ती घालून घ्यायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हा कलर पण चेंज झालेला आहे, गुलाबी गुलाबी कलर झालेला आहे ह्या पद्धतीने. तर तुमच्याकडे आईस्क्रीमचं जे कंटेनर असतं ते असेल तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही घरातला कोणताही पण हवाबंद पॅक डबा तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये काढून घ्यायचं, ह्या पद्धतीने सेट करायचं. तर दोन दोन तास मी हे सेट करायला ठेवलेलं आहे. बघा दोन तासानंतर हे असं झालेलं आहे, घट्ट व्हायला लागलेलं आहे दोन तासानंतर, बघू शकता. आता परत हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आणि परत एकदा मिक्सरला एक पाच मिनटं चांगलं फिरवून घ्यायचं, म्हणजे चांगलं स्मूथ होतं आईस्क्रीमसारखं. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. तर त्याच कंटेनरमध्ये आधी थोडंसं आईस्क्रीम घालून घ्यायचं. काही काही मी इथे स्ट्रॉबेरीचे क्यूब्स घालत आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालत आहे. राहिलेलं सगळं परत मिक्स करून घ्यायचं आणि वरतून परत गार्निशिंगसाठी थोडेसे क्यूब्स आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. ह्या पद्धतीने आपलं आईस्क्रीम तयार आहे. आता हे आठ तास डीप फ्रीजरला ठेवून द्यायचं. बघा आठ तासानंतर आपली आईस्क्रीम तयार झालेली आहे. तर तुम्ही डब्बा पालथा जरी केला तर ती पडत नाही, एवढी घट्टसर दाटसर होते. आता हे बघा चमच्याच्या साहाय्याने आपण काढूया. बघू शकता किती मस्त दाटसर झालेली आहे आपली आईस्क्रीम. ह्या पद्धतीने तुम्ही कुल्फी पण करू शकता जर कुल्फीचा मोड तुमच्याकडे असेल तर. मस्त झाली होती आईस्क्रीम, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करा, चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.